आज आपण जेवणाची रंगत वाढवणारी दही मिर्ची कशी करायची हे बघणार आहोत. आपण पोपटी रंगाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या कमी तिखट असतात, त्या धुवून आणि सुकवून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे त्या चिरून घ्यायच्या आहेत. आपण सर्व मिरच्या अशाच प्रकारे चिरून घेतलेल्या आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. एका पॅनमध्ये आपण एक पळी तेल घातलेलं आहे, त्यावरती आपण मिरचीचा कलर न बदलता मिरच्या पाच मिनटं परतून घ्यायच्या आहेत कमी गॅसवरती. आता बघा आपल्या मिरच्या छानशा परतून झालेल्या आहेत. त्यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालायचं आहे. मिरच्या ह्या कमी तिखट घेतलेल्या आहेत आणि ह्यामध्ये दोन चमचे ताकाचा मसाला घालायचा आहे, त्यामुळे दुसरे कोणतेच मसाले घालायची गरज पडत नाही. ताकाच्या मसाल्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. त्यामध्ये दोन तीन चमचे आपण दही घातलेला आहे आणि मिरची व्यवस्थित त्यामध्ये पाच एक मिनटं कमी गॅसवरती परतून घ्यायची आहे, म्हणजे मसाल्यांची सर्व चव त्यामध्ये व्यवस्थित उतरेल. अशी मिरची जेवणामध्ये तोंडी लावायला असल्यास दुसरे काहीच लागत नाही. तर अशा प्रकारची दही मिरची तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा.